हाय नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा स्वीटी इथंच आहे जिंतीमध्ये. तुम्हाला तर माहिती आहे पालखीच्या वेळेस आलेली. तर म्हणलं आता संक्रांत जवळ आलीच आहे तर राहू दे म्हणलं चार पाच दिवस माझ्यापाशी, म्हणून इथं ठेवले बघा तिला. तर संक्रांती पतोर आता स्वीटी आमच्या पशीच आहे. आणि आज आहे ना बघा मी स्वीटी आणि तुमचं दाजी आम्ही सगळीजण चाललो आहे गावात. कारण आहे ना आज आहे बुधवार आणि आमच्या गावचा बाजार असतोय, तर बाजारला आम्ही चाललोय. तर स्वीटी आमच्या बरोबर किती दिवसात ना असन बाजारला तायशा?
लई दिवसात ना.
लय दिवसात ना. हा
मग काय.
हम्म.
मग आता काय घ्यायचं, सगळं काय घ्यायचं म्हणलं की मी स्वीटीला विचार, ताई हे घ्यायचं का ताई, म्हणजे माळ वगैरे सगळं मी घेते, पण खाण्याबाबतीत काय असेल ना तर प्रत्येक वस्तू तिला विचारायची, ताई हे घ्यायचं का ताई ते घ्यायचं का? तिला जी वाटन ती हा म्हणते, जी वाटन ती नाही म्हणते. तर आज अजून असंच होणार आहे, आम्ही दोघीजण मिळून बाजार करणार आहेत, हाय ना?
हा.
हा, त्यांच्या गावचा बाजार असतो सोमवारचा जीवरचा, आणि आमच्या गावचा असतो बुधवारचा.
हम्म.
आता तुम्ही त्या गावचे झालात ना, हा रहिवाशी खुद्द मूळ गाव तुमचं.
मग काय रहिवाशी.
माहेर म्हणलं की
जेव.
जिंती.
जिंती आणि सासर म्हणलं की जीवरवाडी. तर चला उरकलेलं आहे सगळं आता, आणि आता आम्ही चाललो आहे गावात बाजारला. तर बघू गावात गेल्यावरती सगळ्यांच्या गाठी भेटी घ्यायच्या, जसं की आई, नाना, तिचं चुलता चुलती, भाऊ भाऊजई आहे ना, बहिणी तर गेल्या सगळ्यांना नांदायला, सगळ्या आलत्या पालखीच्या वेळेस सगळ्यांची गाठभेट झाली. आणि आता आम्ही म्हणजे नाही का कालच सागर आणि सासूबाईच्या दोघं पण कालच गेलेत बघा इथून. थांबा म्हणलं त्यांना दोन दिवस अजून, तर नको म्हणले, इतक्या दिवस आम्ही कुठंच थांबत नाही, इथं एक आपलं जुनं नाते त्याच्यामुळे थांबलो म्हणले, नाहीतर लगेचच एका दिवसात निघतो. नवीन ठिकाणी ती थांबली पण नसती. होय तायशा, थांबली असती का?
हम्म.
नसती थांबली. नवीन ठिकाणी जरी नातं असतं तर नसती थांब थांबली. आणि आम्हाला पण सगळं असं फ्रीमध्ये बसता बोलता हे काही नसतं आलं, मोजकंच. नवीन पाहुणा असल्यावरती कसं माणूस मोजकंच बोलतो, सगळं मर्जीने जिथल्या तिथं. आणि जुनं असल्यावरती आपलं कसं असतं, तुम्ही नुसतंच बघत बसा, तुम्ही बोला, बसा बरं इथं बसा तुम्ही.
काय काय बोलू तू बोलते की तू
हा तुम्ही काहीच बोलत नाही तर.
काय बोलू सांग.
हं लेख इथं आहे तर पप्पा एकदम खुशमध्ये येतं, एकदम आनंदात आहे ना.
मग काय. हम्म.
हम्म. अजून
त्याला मस्तपैकी झाली संक्रांतीला, तर आली दोन चार दिवसावाली संक्रांत.
हा आली संक्रांत, पण म्हणलं संक्रांती पतोर राहू दे, आठ पंधरा दिवस राहीन, पण हे दोन चार दिवस जाऊस तर तर दोन चार दिवसावर संक्रांत आली.
हम्म. हम्म.
संक्रांत झाली की मग तायशा जाईन तिच्या सासरी.
हम्म, सागर सागरची आई हे सगळे दोन चार दिवस होते मस्त सगळे गोळ्या मेळ्याने.
हा हा
हम्म? आहे का नाही, आहे का नाही त्याच्या.
हम्म.
<laughs>
बाजारला जायचं आता, चला.
चला पिशवी काढले.
चला बाजार.
आणि सकाळी बघा आपल्या रानातली जी मी लसूण लावलाय ना त्याच्या तांबड्या पानाची भाजी, कोथिंबीर, मेथीची भाजी आलती ना, तर मी ना ही तांबड्या पानाची भाजी इथं बघा ही अशी काढली सगळी. ही अशी तांबड्या पानाची भाजी हिला चांगली शिजवून गरगटून याची भाजी करतात. लसणाची फोडणी, हिरव्या मिरचीची फोडणी देऊन मस्त असं चांगली भाजी होती बघा. तर तुम्हाला आवडते का नाही, कधी खाल्ली का नाही नक्की सांगा कमेंट करून. तर ही भाजी मी गावात घेतली आई नानांसाठी आणि इथं करायचे तेव्हा मग काढता येईल म्हणलं. मग ही मगाशी मी उपटून आणली आणि इथं ठेवले. तर आता तिला पिशवीत घ्यायची आणि निघायचं गावात. तर इथं आहे आमचा गोल्या म्हणे. ए बाजारात आलो बघा, तर सगळ्या मैत्रिणी पटापटा गोळा झाले, ती एका जागेवरती भेटलेत. बघितलं का, आज संक्रांतीचा बाजार आहे. आले बाजारात. ए या दोघींची भांडणं लागलेत, मला आधी बोलू दे, मला आधी बोलू दे. झालं तुझा बाजार? काय केलं, खरेदी केली का काय काय? चला इथं यांची मराठी शाळा. अगं तुमची मराठी शाळा बघा की, तुमची शाळा. हा चला संक्रांतीचा बाजार आहे, त्याच्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे, भरपूर असं काय काय आलं या. चला बाजारला जायचं आता. फायनली बाजार ही करून आलो बघा. रानात आल्यावरती ना सगळा बाजार ही भरून ठेवला व्यवस्थित जिथल्या तिथं. आणि ट्रॅक्टर आलाय बघा आता इदोळच्या टायमाला सरी काढण्यासाठी. जी आपल्या रानात आहे ना ऊस लावायचा होता ना, त्याच्यासाठी सरी काढायची. तर ट्रॅक्टर पण आलेला आहे. आता लय उशीर झाला, लय उशिरा ट्रॅक्टर आला या. बरं यारवाळी आलो आपण.
हम्म. मग काय तर.
हा काय हो इकडं बघा की बोला ना.
हम्म. चला आता आलाय तर ते सरी काढून घेऊ ना, परत अंधार पडन परत.
आ सूरज साबळे. तर इकडं बघा, ही आमच्या शेजारचाच मुलगा आहे, ट्रॅक्टर घेऊन येतो आपल्या रानात. हाय बोल. हाय हाय. चला लय उशीर लावला ट्रॅक्टर आणायला. दोन दिवस झालं तुला फोन करतोय या ट्रॅक्टर आण सरी काढायचे. दोन कसं पाच सहा दिवस झालं फोन करतोय.
मग काय, आठ दहा दिवस झालं.
हा दिवस पाक आता अंधार इंधारचं दिसन का सरी काढायला?
दिसते.
होईन का सरी काढून? होईन ना? ताशा काय हाय बघा आतमध्ये. तुम्ही जाता ना तिकडं?
आणि मग कसं तिथं.
चला असू द्या, दाजी पण चाललेत आता, मी पण जाते. घरचं पण सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं आहे. भाजी करण्यासाठी तर शेंगा फोडल्या आणि बाकीच्या शेंगा तशाच ठेवलेत बघा. ट्रॅक्टर आला म्हणून म्हणलं जावा खाली. इथं मन्या बसलाय आणि इथं गोल्या बसलाय. गोल्या आव काय काय म्हणतो? भांडणं करू नका तुम्ही दोघ जण. काय तो मोठ्या पण आला. काय ताशा ए पिलू मी खाली चालली हा. ट्रॅक्टर आलाय आपल्या रानात सरी काढायची आहे. आ जाऊ का? बस मग. चहा पाणी हे सगळं झालेलं आहे बघा, निवांत आहे आता. त्याच्यामुळं इकडे बघा हे तंबाटे आहे ना, टमाट्याला तंबाटे आलेत. पिल्या आलता रानात, पिल्याने दोन तंबाटे तुरली बघा चांगली आलेली. तर ह्या फुलाला पण मस्त अशी फुलं आले ती. काय झालं व? तुळशीला मंजुळा कसल्या भारी आलेत, किती आलेत. तिकडे जाऊन लोळतो तू.
काय झालं? लसूण हे सकाळी भिजवलेला बघा, लाईट होती त्यावेळेस, सकाळची लाईट आहे. आता दिवस गेलाय सगळा मावळायला. बघितला कसला भारी दिसतोय दिवस. वाव, पक्षी चालले तर कसलं भारी दिसतात का? दिसते दिसते, थोडं थोडं दिसतात. गेलं लांब, इकडे गेलं.
हा.
काय झालं? काय घोटाळा झाला काय इथंच? नाही ना? का म्हणलं कवाच्या काळ्या आला सरी काढायला, त्याच्यातून पण घोटाळा झाला काय?
हे पाच फुट आपल्या साडेचार फूट करायचे ना सरी.
हा का, म्हणजे ह्याला आता कमी करतायत का?
हा.
चालतंय, चलू द्या तुमचं.
खाली टेकावं लागेल की आधी, खाली टेकल्याशिवाय त्याला हे कसं व्हायचं?
मग मी जाते तवर गव्हाच्या रानात गहू दाखवते. आता इदूरच्या टायमाला कसला भारी दिसतोय ती. कांद्याला पाणी दिलं आणि त्याच्यामुळे कांद्याकडे नाही गेली बघा. गहू आहे ना आता लोंब्या, काय म्हणते तू पण आला माझ्या संग, लोंब्या यायला लागलेत आता गव्हातनं, गहू तयार व्हायला लागलाय. इकडं बघा ह्या साईडला गहू आहे आपला, मस्त असा हिरवा गार आलाय, कसला भारी सूर्य कसला भारी दिसतोय मस्त असा. हे बघा गहू आपला मस्त अशा ह्या अशा लोंब्या यायला लागल्यात बघा. हे बघा कसली भारी लोंबी आली, कुड्या कुड्या मोहरी पण आली याच्यात. हा इथं जास्त आलेत. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा कुड्यात म्हणजे जोडीच्या अठरा दोन्ही किती मला पण पाडं नाहीत येत, तुम्ही सांगा. इकडं बघा सगळ्या लोंब्या अशा गव्हातनं बाहेर यायला लागल्यात. मस्त असा सगळा गहू आता निसवायला लागलेला आहे, हुरडा व्हायला लागलेला आहे. त्याच्यात हुरडा होत होत सगळा गहू निसवतोय. मस्त असा आपला गहू आलेला आहे बघा. कसा वाटतोय नक्की सांगा कमेंट करून. चला असू द्या, आता हे जात्यान खाली, मी काय जात नाही, स्वीटी आहे घरी. आता चहा पाणी करते आणि स्वयंपाकाला लागते, कारण स्वयंपाकाला नंतर उशीर होईल मी जर तिकडे गेली रानात तर. काय म्हणेन जाते म्हणले ना आली बाई माघारी. सूर्यच कसला भारी दिसतोय, कसलं वातावरण भारी दिसतंय ना. नारळाची झाडं, लाल लाल सूर्य मस्त असा. इकडं आपलं घर बघितलं का? चला.